Welcome to Marathi Events and Vlog. हाती पताका घेऊनी वारी निघाली निघाली, सारी विष्णुमय झाली, पायी वारी निघाली निघाली. ज्ञानोबा माऊलींच्या आळंदीवरून पालखी निघाल्यानंतर पुण्यातील हडपसरचा टप्पा पार करून पालखी पुढे जाते ते सासवडच्या मार्गाने. त्या मार्गावरती असलेल्या सुंदर अशा दिवे घाटातील दृश्य आता आपण पाहत आहोत. अवघा रंग एक झाला, जय जय रामकृष्ण हरी या ओळी गात आणि टाळ मृदुंगावर ठेका धरत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीने वारीचा सगळ्यात महत्त्वाचा आणि कठीण टप्पा पार केला. आम्हा ध्यास पंढरीचा अपार, अवघड वाटही होते लीलया पार. विठ्ठलाच्या नामाचा अखंड जयघोष करीत व भक्तीचे भारावलेपण घेऊन पंढरीच्या वाटेवर असलेल्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याने आज दिवे घाटातील वारीच्या वाटेवरील सर्वात कठीण टप्पा पार केला. माऊलींच्या अश्वाचे देखील या ठिकाणी आपल्याला दर्शन होते.
ज्ञानोबा माऊली म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. माऊली या ओळींमधून सांगतात की दुःख दारिद्र्याने पिडलेल्या या सर्व जनसमुदायाला मी सुखी करेल, हे अवघे विश्व सुखाने भरून टाकेन, तिन्ही लोकांमध्ये आनंद भरून देईन. दिवे घाटामध्ये जनसमुदायाचा महासागर लोटल्याची मनमोहक दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मागील वर्षापेक्षाही यावर्षी भाविकांची संख्या अतिशय जास्त आहे असे सांगितले जाते. ज्ञाना म्हणे आत्मा आहे सर्वत्र जागा, माणसाने जपावा माणुसकीचा धागा. आकाशात मेघ दाटले आहेत, त्यांच्या घुणघुणण्याला हलक्या रुणझुणणाऱ्या वाऱ्याची साथ आहे. अशा वेळी लाखो वैष्णवांना पंढरीच्या सावळ्या विठ्ठलाची ओढ आहे.
सावळ्या परब्रह्माच्या भेटीसाठी पंढरीच्या वाटेवर असलेले अवघड मार्ग अतिशय उत्साहाने, आनंदाने या लाखो वैष्णवांनी पार केले. महाराष्ट्राच्या विविध भागातून अनेक वेगवेगळ्या संतांच्या पालख्या पंढरीस येण्यासाठी निघतात. यामध्ये लाखो भाविक भक्त सहभागी होतात. ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात अभंग म्हणून पारंपरिक खेळ खेळत या पालख्या पंढरपुरास विठुरायाच्या दर्शनासाठी येऊन पोहोचतात. लोकांना परमार्थाचा मार्ग दाखवणाऱ्या ज्ञानोबा माऊलींच्या समाधीवर नतमस्तक होऊन आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तेव्हा पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हरी माऊली.